श्रीमंत शाहू छत्रपती केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धेत आज संध्याकाळी बालगोपाल आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. दोन्ही संघांकडून प्रत्येकी 2 गोल झाल्यानं हा सामना बरोबरीत सुटला. तर दुपारच्या सत्रात झालेल्या सामन्यात रंकाळा तालीम संघानं सुभाषनगर स्पोर्ट्सवर 4-0 असा एकतर्फी विजय मिळवला. छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू असलेल्या फुटबॉल स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात बालगोपाल तालीम मंडळ आणि सम्राटनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. सुरुवातीपासून दोन्ही संघातील आघाडीच्या फळीतील खेळाडूंनी गोलसाठी प्रयत्न केले. सामन्याच्या 11व्या मिनिटाला सम्राटनगरच्या मोहित घोरपडेच्या पासवर ओंकार जाधवनं गोल नोंदवत संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. सामन्याच्या 24व्या मिनिटाला बालगोपालच्या सुजित आरच्या पासवर अभिनव साळोखेनं गोल नोंदवत संघाला 1-1 अशा बरोबरीत आणलं. उत्तरार्धात गोलसाठी आक्रमक चढाया झाल्या. सम्राटनगरच्या मोहित घोरपडेनं 47व्या मिनिटाला गोल नोंदवत 2-1 अशी आघाडी घेतली, तर बालगोपाल संघाला सामन्याच्या 57व्या मिनिटाला फ्री किक मिळाली. त्याचा फायदा घेत देवराज मंडलिकनं गोल नोंदवत संघाला 2-2 अशा बरोबरीत आणलं. अखेर याच गोल संख्येवर सामना बरोबरीत सुटला. दुपारच्या सत्रात रंकाळा तालीम मंडळ आणि सुभाषनगर स्पोर्ट्स संघात सामना झाला. रंकाळा तालीम संघाकडून सामन्याच्या 50व्या आणि 59व्या मिनिटाला PC Krishna's यानं तर 55व्या आणि 61व्या मिनिटाला मेहराजुद्दीन या दोघांनी प्रत्येकी 2 गोलची नोंद करत संघाला 4-0 अशा गोलनं एकतर्फी विजय मिळवून दिला.